आपण जाणून घेऊयात की मूळव्याध, भगंदर आणि फिशर याच्यामध्ये नेमका काय फरक आहे, कारण नेमकं इथेच रुग्णांची गफलत होते.
येस, सगळ्यांना फक्त ग्रामीण भागामध्ये त्याला यादमई म्हणतात, सिटीमध्ये मूळव्याध म्हणतात किंवा पाईल्स म्हणतात. तर साधारण असं लोकांचा गैरसमज आहे की मूळव्याध सगळ्यांनाच असतो. ॲक्च्युली त्याच्यामध्ये 13 प्रकारचे डिसीज आहेत. आणि क्षारसूत्र म्हणजे काय असते? It is Ayurvedic medicated thread. क्षारसूत्र चिकित्सा जगातली या आजारासाठी सगळ्यात चांगली चिकित्सा आहे की लेझरचे अनेक डॉक्टरांचे पेशंट माझ्याकडे रिकरंट झालेले आलेले आहे फिस्टुलामध्ये, जेणेकरून फिस्टुलामध्ये तर नो चॅलेंज, क्षारसूत्रशिवाय चॅलेंज नाही.
फिस्टुला.
तर त्यांनी डायरेक्ट मला दाखवलं कन्साइन लेटर, संमतीपत्र. सर म्हणे, तुमचं एकदम करेक्ट आहे. डॉक्टर बसेर म्हणाले, तुमचं एकदम करेक्ट आहे. त्यांनी कन्साइन लेटरमध्येच लिहिलं आहे की हा आजार पुन्हा होईल तर आम्ही पुन्हा करून देऊ, पण पेशंटला पुन्हा पुन्हा नको असेल तर क्षारसूत्र चिकित्सा is the best चिकित्सा. आम्ही तपासल्याबरोबर त्यांना सांगतो की तुम्हाला कॅन्सर आहे. त्यांचं MRI करतो, अदरवाईज फिस्टुलाची आम्ही करत नाही. फिस्टुलाची नवीन टेक्निक मी शोधून काढलेली आहे. त्याचं पेटंट सुद्धा आम्ही टाकलेलं आहे.
हटके संवाद.